नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण व्हेजिटेबल सूप दाखवणार आहे. तर साहित्य बघून घ्या. हे आपण गाजर घेतलेले आहे आणि ही फरसबी घेतलेली आहे, पत्तागोबी घेतलेली आहे, शिमला मिरची आहे, थोडेसे वाटाणे आहे आणि एक लिंबू घेतलेला आहे आणि थोडं लसूण घेतलेलं आहे, अद्रक आहे, मिरपूड आहे आणि आपलं जिऱ्याची पूड आहे आणि थोडं बटर आहे. तर आपण आता कृती करूया. कृती करूया म्हणजे याला कुकरमध्ये आपण एक एक दोन शिट्ट्या हे करून हे याच्या शिट्ट्या काढूया आणि आपली सूप सुपाला सुरुवात करूया. तर आता बघा, हे आपण गाजरं टाकलेले आहे याच्यामध्ये, थोडी हिरवी मिरची पण टाकून दिली आहे मी याच्यामध्ये, ही थोडी फरसबी आहे आणि फ्रोझनवाले वाटाणे आहे, फ्रेश वाटाणे नाही आहे, थोडेसेच टाकलेले आहे, बाकी मग आपण वरून टाकूया. आणि ही पत्तागोबी टाकलेली आहे आणि ह्या कोथिंबीरच्या दांड्या आहे आणि याच्यामध्ये पाणी टाकूया. पाणी अंदाजाने घ्यायचं, म्हणजे त्याला बुडेल एवढं, म्हणजे त्याचा स्टॉक तयार झाला पाहिजे व्हेजिटेबलचा. बघून घ्या, अंदाजानं टाकलेला आहे मी. कुकर गॅसवर ठेवूया आणि याला दोन शिट्ट्या करूया. आता आपलं हे कुकर झालेला आहे आपला तयार. आता आपण याचं जे हे स्टॉक आहे हा गाळून घेऊया आणि हे जे आहे तर याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हा स्टॉक तसाच ठेवून देऊया. हे आणि ते जे आपली उकडलेली भाजी होती, ज्या भाज्या होत्या त्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या, त्या याच्यातून आपण हे करूया चाळणीने. आणि हे झाल्यानंतर याला थोडा तडका मारून घ्या. आपण गॅस सुरू करूया आणि तडक्याची तयारी करूया. आपण थोडं तूप टाकूया.
वाटून त्याच्यामध्ये मिक्स केला या स्टॉकमध्ये हे, आणि याला आता तडका मारूया. लसूण टाकलेला आहे मी, थोडं हे अद्रक टाकलेलं आहे आणि हे फ्रोझनवालेच वाटाणे टाकलेले आहे मी, आणि हे शिमला मिरच्या आणि हे थोडासा ओला कांदा आहे, म्हणजे त्याच्यावर असं छान दिसायला पाहिजे म्हणून हे असं टाकले आणि टेस्ट पण येते त्याच्यामुळे. आणि थोडंसं हे गाजर, थोडंसं पत्तागोबीचा किस, गाजराचा पण आपण किस करून घेतलेला आहे. आणि थोडी याच्यामध्ये टेस्टसाठी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आपण किसलेली असल्यामुळे काय आहे ते लवकर शिजून जाते त्याच्यामध्ये, म्हणजे एवढा काही वेळ लागत नाही. आणि याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायची पण गरज पडणार नाही आहे, कारण आपण याला ते स्टॉक पण आपण भाजीचा काढलेला आहे आणि त्याला वाटून पण घेतलं आहे. आणि वाटल्यामुळे काय होतं ते जाडसरपणा येतो त्याला. आणि हे जिरेपूड आहे एक अर्धा चम्मच, आणि ही अर्धा चम्मच मिरपूड आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकूया. याला आता थोडा वेळ होऊ द्यायचा आहे आपल्याला. ते एक किस टाकला होता गाजराचा वगैरे, मटर टाकले होते, शिमला मिर्च टाकली आणि आपण तडका दिला. आता याच्यामध्ये हा स्टॉक टाकू द्या. आणि हा स्टॉक टाकल्यानंतर याच्यामध्ये थोडं लिंबाचा रस टाकूया. आपण एक लिंबाचा रस घेतला, हा लिंबाचा रस टाकला आणि त्यानंतर थोडीशी चवीपुरती साखर टाकूया.
आणि याला उकळी येऊ द्या. उकळी आली का आपलं सूप तयार. हं. आता आपलं हे सूप तयार झालेलं आहे पहा. आणि याच्यामध्ये मी ना त्याच्यानंतर काय टाकलेलं आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, थोडासा काळ्या मीठ टाकलं आहे चटपटा लागायसाठी, आणि हलकासा चाट मसाला पण टाकलेला आहे, म्हणजे टेस्ट यासाठी त्याच्यामध्ये. आता आपलं हे सूप तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया. तयार झालेला आहे व्हेजिटेबल सूप. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.